नमस्कार मैत्रिणी, आज तुमचं स्वागत करत आहे सार्थक क्रिएशनमध्ये. आज एक दिवाळीसाठी मी खास नवीन डिझाईन्स तयार केलेले आहेत. हे बघा, मी तुम्हाला सगळे दाखवणार आहे. हे बघा, एक कॉर्नर पीस आहे, न्यू आहे. ह्याची साईज आहे जवळपास 2.5 ते 3 फुटापर्यंत आहे हे साईज. हे कॉर्नरला किती सुंदर दिसतंय बघा. हे बघा, ह्याचे कलर कॉम्बिनेशन बघा. हे पुन्हा एक नवीन अजून एक कॉर्नर पीस आहे, स्क्वेअर चौकोनमध्ये आहे. हे लहान साईज आहे. हे जवळपास ह्याची साईज आहे 1.5 फूट. आता हे उंबरापट्टी म्हणून दिवाळीसाठी खास बनवली आहे. बघा, हे दिव्यांनी बनवलेले आहे, दिवाचे डिझाईन आहे. हे बघा, हे किती सुंदर दिसते उंबरापट्टी. अशी उंबराच्या समोर तुम्ही ठेवू शकता, खिडकीच्या खाली ठेवू शकता. तुम्हाला अशी जसे वाटेल तशी असे कुठे तुम्ही पूजा वगैरे त्याच्या खाली ठेवू शकता. हे दुसरी नवीन डिझाईन स्वस्तिकमध्ये आहे, स्वस्तिक आहे ते. हे बघा, हे कलर कॉम्बिनेशन वगैरे किती सुंदर आहेत बघा. हे बघा, असे तुम्ही उंबराच्या बाहेर ठेवू शकता, पूजेच्या समोर ठेवू शकता. हे नवीन एक पीस आहे, अजून एक बघा. हे बघा, नवीन डिझाईन बघा, ही पण अजून एक नवीन डिझाईन दाखवेन. हे बघा, ही दुसरी नवीन डिझाईन आहे. ह्याचे कलर कॉम्बिनेशन बघा किती सुंदरसं आहे. किती सुंदर दिसते ही उंबराच्या समोर बघा. हे आता हे दिवे आपण पंतीच्या खाली ठेवण्यासाठी हे छोटे रांगोळी मॅट तयार केलेले आहेत. हे एक डिझाईन मी तयार केलेलं आहे, मला आवडलं आणि तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला दुसऱ्या कलरमध्ये पण मिळून जातील. हे बघा, हे पणतीच्या खाली मी ठेवून दाखवते तुम्हाला. हे बघा किती सुंदर दिसत आहेत. हे बघा, मी असं ह्याच्या उंबऱ्या पट्टीखाली सुद्धा ठेवून दाखवते तुम्हाला. हे बघा, हे बघा, हे नवीन एक छोटी अशी सुंदरशी डिझाईन आहे छोटी. हे बघा, हे नवीन डिझाईन आहे छोटी, अगदी लहान साईजमध्ये आहे. हे बघा, मी आज सगळे केलेले तुम्हाला सगळे पीस एकदम दाखवत आहे. बघा, हे बघा किती सुंदर दिसत आहेत. हे बघा, तुम्हाला तुमच्या हवे त्या डिझाईनमध्ये हवे त्या साईजमध्ये करून मिळतील. आवडल्यास नक्की हे नक्की माझ्या नंबरवर मला संपर्क साधा. आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.